मी आज तुम्हाला समोसा बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि हे दोन तीन चमचे मी रवा घेतलेला आहे. त्याच्यात मी ओवा टाकणार, त्याच्यात मी तेल टाकते आणि मीठ टाकते. हे चांगलं एक जीव एक याच्यात मैद्याला मैद्यामध्ये रवा, ओवा, तेल, मीठ असं एकत्र करून आता हे मळून घेते मी. घट्ट मळून घ्यायचं. आता हे मळून झालेलं आहे. आता याला दहा पंधरा मिनिट झाकून ठेवते. हां, आता कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. आपण समोसाचं सारण बनवून घेऊ. मोहरी टाकते. मोहरी तळा तळायला लागली का जिरं टाकते आणि कढीपत्ता टाकते आणि हा लसूण, अद्रक लसूण मिरचीचा ठेचा मी टाकते. याच्यात हे वाटाणे टाकते मी. बटाटा किसून घेतलेला आहे, शिजवलेला बटाटा आहे, मी किसून टाकलेला आहे. याला पाव पाव चमचा हळद टाकते, मी मीठ टाकते. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून देते. आता गार होऊ देते मी याला. आता आपण कढी बनवून घेऊ, कारण आपण कढी समोसा बनवणार आहे. हे मी हे ताक होतं त्याच्यात मी बेसन टाकलेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाक तापवायला ठेवलेलं आहे मी. आता कढीची फोडणी करू आपण. आता कढीला आपण फोडणी देऊ. त्याच्यात मी मोहरी टाकणार. मोहरी तडतडायला लागली जिरं टाकणार. त्याच्यात हा मिरचीचा ठेचा टाकणार.
त्याच्यात ही मिरची बी टाकणार, लाल मिरची. त्याच्यात मी कढीपत्ता टाकणार, पाव चमचा मी हळद टाकणार, ताक याच्यात टाकणार. आपली ही कढी पण तयार झालेली आहे. असं आहे कसं असे दोन भाग करून घ्यायचे. या दोन भागमध्ये असं आणि लावून घ्यायचं. दाबून घ्यायचं असं. सारण भरून झालं का मग असं याला चिपकून घ्यायचं असं. सारण बाहेर निघणार नाही आपलं. समोसे लाटून तयार झालेले. आता मी तळायला घेते. आता आपले असे तयार झालेले बघा, तळून तयार झालेले समोसे. आता मी सगळे समोसे तळून घेणार. समोसे तयार झालेले. आता हा एक समोसा मी असं हे करून टाकते, तोडून टाकते याच्यात आणि ही कढी टाकते त्याच्यात.
आणि आपली ही शेव टाकायची वर. असा आपला हा कढी समोसा तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.